पदवीधर मतदारसंघामध्ये मोठी चुरशीची लढाई जी आहे ती पाहायला मिळते. एकीकडे महायुतीकडनं दोन कॅन्डिडेट्सने जे आहे आपले फॉर्म सादर केलेले आहेत, तर महाविकास आघाडीकडून देखील 3 जणांकडून जे अर्ज आहेत ते दाखल करण्यात आलेले आहे. मात्र दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीकडून देखील एक एकच उमेदवार लढणार असल्याचं वारंवार सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीने देखील अपक्ष उमेदवार Amol Jagtap यांना घोषित करण्यात आलेला आहे. सर, काय नेमका अजेंडा आपला कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये असणार आहे आणि काय नेमके तुम्ही विकासाबाबत धोरण राबवणार आहात?
कालच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मी काल उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि आम्ही गेले अनेक वर्ष शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक शिक्षक, एक विद्यार्थ्यांचे प्रश्न, एक पदवीधरांचे प्रश्न, हे जे न्याय हक्काचा लढा जो आहे, जो अन्यायाविरुद्ध लढा आहे, तो लढा लढण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढण्याचं ठरवलेलं आहे. आमचा कोणत्याही राजकीय पाठिंबा नाही, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न, अनेक पालकांचे प्रश्न, अनेक पदवीधरांचे प्रश्न हे उपस्थित असताना देखील आणि ह्या सत्तेच्या विरोधात जाऊन कोणीही बोलत नसेल की एक सर्वसामान्यांचा हक्काचा माणूस एक आमदार असावा, विधान भवनामध्ये त्याचे प्रश्न उपस्थित करावे, यासाठी एक प्रामाणिकपणे आम्ही हा निवडणूक लढण्याचे ठरवले आहे.
सर, आपल्या समोर मोठं आव्हान आहे. महाविकास आघाडी, महायुती, महायुतीचे जे विद्यमान आमदार आहेत ते देखील आपल्या समोर आहेत. तर कशा प्रकारे या आव्हानांकडे पाहता?
सर, मला कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात मला टीका करायची नाहीये. आम्ही एक हा लढा जो आहे प्रामाणिकपणे एक शिक्षकांसाठी आणि पदवीधरांसाठी हा लढवायचे ठरवलेले आहे.
श्रीनिवासा गोविंदा.